राठोड साहेब, आपलं स्वागत. मतदारांसमोर जात आहे तुम्ही, कशा प्रकारचा एक प्रतिसाद मिळतोय आणि कोणती भूमिका आहे?
जय महाराष्ट्र. जेव्हा आम्ही आता सध्याला मतदारासमोर जातोय तर आम्ही एक आमची एक प्रचाराची टॅगलाईन ठेवलेली आहे, अब की बार सुशिक्षित उमेदवार, म्हणजे एज्युकेटेड कॅन्डिडेट्स. हे आम्ही मतदारांना जेव्हा सांगतोय तर मतदार आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहेत की आतापर्यंत जे कॅन्डिडेट उभे होते किंवा back five year ten year जे काही कॅन्डिडेट होते मेंबर्स, त्यांच्या आणि तुमच्यामध्ये खूप फरक आहेत. आम्ही चौघेही फ्रेश आहोत. मदनजी स्वतः शिक्षक आहेत, लताताई स्वतः शिक्षिका आहेत, त्याचबरोबर आपले कृष्णा तिथे ग्रॅज्युएट आहेत. त्यामुळे मतदारकडे आम्ही सांगतो की यावेळेला तुम्ही एज्युकेटेड लोकांना मतदान करा. आणि ही महापालिकेचं इलेक्शन असल्यामुळे या महापालिकेचे इलेक्शन म्हटल्यानंतरनं महापालिकेचं विकासाचं विजन आम्ही हाती घेतलेलं आहे. जर विकास तुम्ही विजन जर घेत असाल तर विकासाला लागणारा निधी कुठून येणार, कारण महापालिकेकडे तेवढा पैसा नाही आहे. त्यामुळे आमचे आदरणीय सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे नगर नगरविकास मंत्री असल्यामुळे आणि नगरविकास खाता त्यांच्यामुळे असल्यामुळे आम्ही शिवसेना धनुष्यबाण म्हणजेच विकासाचा धनुष्यबाण घेऊन ह्या प्रभागामध्ये आम्ही प्रचाराला सुरुवात केला आहे आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. मागील पंधरा वर्षापासून हा जो प्रभाग क्रमांक तेवीस आहे, एकोणीसशे ब्याण्णवपासून हद्दवाढचा भाग आहे. याच्यामध्ये मागील अनेक जे नगरसेवक झाले ते विजनी नगरसेवक नसल्यामुळे, ते ज्याकडे काही क्वालिटी नसल्यामुळे ते ह्या भागाचा विकास करू शकले नाही. ते आम्ही मुद्दे घेतले आहेत की येणाऱ्या काळामध्ये आता मी ठाणे मुंबईमध्ये चौतीस वर्षे राहिलेलो आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांच्या गडामध्ये मी वाढलेलो आहे. मला थोडासा आनंद दिघे साहेबांचा पण सहवास मिळालेला आहे. त्यामुळे तिकडे जे शिवसैनिक म्हणून होते ते आमच्या रक्तामध्ये शिवसैनिक म्हणजे आम्हाला माहिती आहे काम कसं करायचं. आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि वीस टक्के राजकारण करतो. या मुद्द्यावरती या भागामध्ये प्रचार करतो तर लोक आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहेत आणि शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे आमचा शिवसेनेचा जो धनुष्यबाण हाती घेतलेला आहे, नक्कीच आम्ही सगळे चौघे पॅनल निवडून येणार, आम्हाला एवढा विश्वास आहे.